जवळकी येथे जडिताचा पंचनामा झाला, मात्र नुकसान भरपाई अद्याप नाही. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याच्या घाटमाथ्यावर असलेल्या पूर्व भागातील बोलठाणपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावरील मौजे जवळकी येथे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शब्बीरदादा पटेल व कदीर शब्बीर पटेल यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे जडित झाले होते. त्यांचा दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तलाठी व ग्रामसेवक यांनी पंचायत समक्ष पंचनामा केला. पंचनाम्यात चार लाख सोळा हजार पाचशे रुपयांचे नुकसान झाले असून अद्यापपर्यंत सदर कुटुंबाला कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई देण्यात आली नाही. तरी नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नुकसानग्रस्त नागरिकांनी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त. नांदगाव तालुक्यातील जवळकी येथे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शब्बीरदादा पटेल व कदीर शब्बीर पटेल या दोघांच्या राहत्या घरी रात्री दोन वाजेच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागली असून घरातील संसार उपयोगी वस्तू व रोख रक्कम जळून खाक नष्ट झाली. या घटनेची माहिती मिळताच जवळकी ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी श्री एस एम साळुंके, ग्राम महसूल अधिकारी यांनी घटनास्थळी हजर होऊन पंचायत समक्ष पंचनामा केला. या पंचनाम्यात फ्रीज व कूलर सोळा हजार पाचशे रुपये, कपाट, पलंग, टीव्ही पस्तीस हजार रुपये पस्तीस हजार रुपये, धान्य पाच हजार रुपये, अंगावरचे कपडे दहा हजार रुपये, संसार उपयोगी भांडी व इतर वस्तू एक लाख रुपये, घराचे दरवाजे व पत्रे चाळीस हजार रुपये, दोन सायकली सहा हजार रुपये, घरात ठेवलेली रोख रक्कम दोन लाख रुपये असे एकूण चार लाख सोळा हजार पाचशे रुपयांचे नुकसान झाले असून आधार कार्ड, रेशन कार्ड व इतर शासकीय कागदपत्रे देखील या आगीमध्ये दोन भाग झाले असल्याचे पंचनाम्यात म्हटले आहे. पंचनाम्यात म्हटले असून या पंचनाम्यावर अंबादास वामन खुटे, चांगदेव सुखदेव सोनवणे, समशेरदादा पटेल, मुस्तादीन असलम यांच्यासह जवळकी ग्रामपंचायत ग्रामपंचायत अधिकारी श्री एस एम साळुंके, ग्राम महसूल अधिकारी, तलाठी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. तरी शासनाने या नुकसानग्रस्त कुटुंबाला नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी सदर कुटुंबाने केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.